चॉक आर्ट कलेच्या माध्यमातून भगवान महावीर जयंतीनिमित्त फलक रेखाटनातून कलाकृती अर्पण. पेठवडगाव येथील श्री बलवंतराव यादव हायस्कूलचे कला शिक्षक व भादोले गावचे रहिवासी असणारे श्री संतोष बबन कांबळे यांनी विद्यालयाच्या दर्शनी फलकावर रविवारी देशभरात साजरी होणाऱ्या भगवान महावीर जयंतीच्या पार्श्वभूमीवर महावीरांची कलाकृती दैनंदिन वापरातील फक्त रंगीत खडूच्या माध्यमातून चित्र चॉक आर्ट प्रकारात रेखाटले आहे. कला शिक्षक संतोष कांबळे यांनी विविध कलर टोनमध्ये अवघ्या दोन तासात भगवान महावीरांचे चित्र फळ्यावर अनेक बारकाव्यासह विलोभनीय भावासह चित्र रेखाटले आहे. आज अखेर शैक्षणिक का कामकाज पाहताना प्रतिवर्षी अनेक महापुरुष, समाजसुधारक यांच्या जयंत्या, पुण्यतिथी निमित्ताने तसेच विविध सण उत्सव विद्यालयात साजरे केले जातात. विद्यालयातील फळा खरं तर शाळेचा आरसा समजला जातो व याच फळ्यावर कलाशिक्षक संतोष कांबळे यांनी अशा प्रत्येक प्रासंगिक प्रसंगी अनेक सुंदर चित्र रेखाटून रेखाटन करून आपल्या कलेला विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. प्रतिवर्षीप्रमाणेच यावर्षीही अनेक माध्यमातून चित्र शिल्पनिर्मिती करणारे कलाशिक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांना संस्थेचे अध्यक्ष माजी पोलीस आयुक्त मान्य श्री गुलाबराव पोळ, उपाध्यक्षा श्रीमती विजयादेवी यादव, सचिव सौ विद्या पोळ, कार्यवाह माननीय श्री अभिजित गायकवाड, मुख्याध्यापक अविनाश पाटील, पर्यवेक्षक मनीषा पोळ, एम जे शिंगे, पी बी पाटील तसेच कलाशिक्षक धनाजी कराडे, एकनाथ कुराडे, संदीप बावचकर यांचे प्रोत्साहन लाभत आहे.